नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच आता lagnanantarhoilachprem होत होतं, आता प्रेम झालेलं आहे, त्यानंतर आता लग्नानंतर होईलच लग्न ही गोष्ट सुरू होणार आहे. म्हणजे काय होणार आहे हा प्रश्न आता तुम्हालाही पडलेला असेल. प्रेमानंतरचं लग्न आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण जीवानंदिनी आणि त्याचबरोबर इकडे पार्थ आणि काव्या यांच्या प्रेमाचं जे नातं प्रेम फुलू लागलेलं आहे ते आपण पाहिलेलं आहे. तर आता पाहण्याचा कार्यक्रम होत आहे, म्हणजेच धनंजय मोहिते आणि शारदा मोहिते आता देशमुखांच्या घरी आलेले आहेत आणि तिथे छान पद्धतीने हा जो सोहळा आहे, पाहण्याचा कार्यक्रम आहे तो सुरू झालेला आहे. त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजेच की हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे, कांदेपोहेचा कार्यक्रम कसा होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इकडे नंदिनी बाबांना स्पष्टपणे सांगते की तुम्ही जा, तुम्हाला मी गेटपर्यंत सोडायला येते. हे ऐकल्यानंतर बाबा म्हणजे धनंजय तिला म्हणतो, का गं काय झालं, तू येणार नाहीयेस का घरी, झालं ना आता इथलं सगळं? तेव्हा नंदिनी म्हणते की नाही, हे माझं घर आहे, मी इथेच राहणार आहे जीवांसोबत. हे ऐकल्यानंतर धनंजयला तर धक्काच बसतो, पण जीवा मात्र फिंगर क्रॉस करून बसलेला असतो. त्याला असं वाटत असतं की काय होईल, नक्की काय होईल हा प्रश्नच पडलेला असतो. परंतु जीवा ज्या पद्धतीने तिथे रिॲक्ट झालेला असतो आणि नंदिनी जेव्हा हे सगळं बोलते तेव्हा मात्र जीवाला खूपच आनंद झालेला असतो. ह्या सगळ्या गोष्टी छान सुरू झालेल्या असतात आणि त्यासोबतच आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे आता जीवा, पार्थ, विक्रम आणि मानिनी असतात. विक्रमने तर मटणाचा बेत करायचं ठरवलेलं आहे आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या असतात. इकडे पार्थ जीवाला म्हणत असतो, नंदिनी तिकडे सोडायला गेलेली असते. पार्थ जीवाला सांगत असतो की माहीत नाहीये तुला नक्की काय झालेलं आहे, कारण ती नंदिनीने स्वतः बाबांना सांगितलेलं आहे की तिने तुझा स्वीकार केलेला आहे, प्रेम जिंकलेलं आहे. इथे तुमचं नातं जिंकलेलं नाही तर इथे प्रेम जिंकलेलं आहे, ही गोष्ट सांगितलेली आहे. या सगळ्या गोष्टी आता जीवाला सांगितल्यानंतर जीवा म्हणतो हे सगळं खरं आहे, पण मी याच्यावरती कसा विश्वास ठेवू, कारण काहीही झालं तरीही या सगळ्या गोष्टींवर मी विश्वास ठेवू शकत नाही, कारण हे सगळं जे आहे ते माझ्यासमोर घडलेलंच नाही. आता मात्र मानिनी म्हणते की पार्थ मटण आणायला जातो आणि या दोघांना सांगतो की तुम्ही दोघं एकत्र थांबा, एकत्र वेळ द्या आणि जेव्हा तूही बोलून घे, जसा मी वेळ घालवलाय तसा वेळ तू नको घालवू, असंही सांगितलं जातं. आणि त्याचबरोबर इकडे सगळ्या गोष्टी घडत असतात आणि मग मानिनी त्यांना सांगते की जावा रूममध्ये जा आणि आराम करा. जीवा मात्र म्हणत असतो की मी का बोलू, का एकवीस दिवस मी रिक्षात झोपलो, एवढा सगळा त्रास मी सहन केलेला आहे, मग मी का बोलू?
मी बोलायची गरज काय आहे? तेव्हा मात्र इकडे ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि त्याच वेळी इकडे आता पार्थ काव्यासाठी फ्रूट सॅलड बनवायला आलेला असतो, कारण काव्याला फ्रूट सॅलड खूप आवडत असतं आणि म्हणूनच ही सगळी तयारी चाललेली असते. तेव्हा मानिनी तिथं असते. मानिनी म्हणते, काय मग कशी चालू आहे स्टोरी, खीर देऊ का? तेव्हा तो म्हणतो की कसं आहे, विक्रम देशमुख तुला चाफ्याचं फूल देतात, मग गुलाबाचं फूल दिलं तर चालेल का? तेव्हा मात्र मानिनी म्हणते, अरे त्या चाफ्याच्या फुलाची एक स्टोरी आहे, कारण जेव्हा विक्रम देशमुख माझ्या सायकलवरती चाफ्याचं फूल ठेवून जायचे तेव्हा मी समजायचे की आज मला त्यांच्यासोबत बोलायला थांबायचं आहे, त्यामुळं विक्रम देशमुख मला नेहमी चाफ्याचं फूल देतात, असं ती सांगू लागते. तेव्हा मात्र इकडे नंदिनी सुद्धा आलेली असते आणि नंदिनीला मानिनी म्हणत असते, अगं आराम करायचास ना? नंदिनी म्हणते की नाही, मी आले तर मदत करू लागते. इकडे रम्याचा वेगळाच डाव सुरू आहे. रम्या म्हणते काही फळांची बियांची पावडर जी असते ती शरीरासाठी घातक असते आणि ती जर वेलचीच्या डब्यात आपण ठेवली बारीक करून तर माणसाचा जीवही जाऊ शकतो. आता इकडे फ्रूट सॅलड तयार झालेला आहे आणि सफरचंद त्याच्यात नाही. मानिनी म्हणत असते, अरे होतं ना. तेव्हा तो म्हणतो नाहीये, नव्हतं इथे, त्यामुळे मी जेवढे फळं आहेत तेवढ्याचं बनवलेलं आहे. आणि मग मानिनी हे सगळं बोलत असते, तेवढ्यातच वेलचीचा डबा घेतो तो आणि वेलची पूड त्याच्यामध्ये टाकतो. का तर काव्याला वेलची घातलेली आवडते असं नंदिनीने आवर्जून सांगितले, हे मात्र पार्थने सांगितलेलं असतं. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं ते म्हणजेच पार्थने तिच्यासाठी आता फ्रूट सॅलड आणलेलं असतं. काव्या म्हणते, ज्या प्रेमळ हातांनी हे फ्रूट सॅलड बनवलेलं आहे त्या प्रेमळ हातांनीच ते खाऊ घातलं तर ते आणखी छान वाटेल. रम्याने तर इकडे काव्याला मारून टाकण्याचा प्लॅन केलेला असतो, परंतु पार्थ मात्र खूपच जबरदस्त पद्धतीने हे सगळं हँडल करत आहे. इकडे नंदिनी खाली असते आणि नंदिनी आता रूमच्या बाहेरच उभी आहे. तेव्हा जीवा म्हणतो, काय झालं, येत आहे ना, म्हणजे काय? तेव्हा ती म्हणते, नाही मला पांघरून हवं होतं. जीवा म्हणतो, या पांघरून घ्या आणि खाली जाऊन झोपा मग, कारण नंदिनी स्वतः म्हणते की मी हॉलमध्ये झोपणार आहे. तेव्हा मात्र जीवाने स्पष्ट सांगितलेलं असतं, तसं वाटतंय ना, मग बिंदास्त जा आणि हॉलमध्ये झोपा. इकडे जीवाने सांगितले. इकडे पार्थ मात्र काव्याला छान असं फ्रूट सॅलड खाऊ घालत आहे आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजेच काव्या आणि पार्थ दोघंही आहेत. आणि मग जीवाने कशातरी पद्धतीने आता नंदिनीने माघार घेतलेली आहे आणि ती जीवाला म्हणते की नाही, मला इथेच झोपायचं आहे. मधली ब्लँकेट काढून टाकते, जीवाच्या हातावरती डोकं ठेवते आणि छान अशी त्याच्या मिठीत ती बेडवरती झोपलेली असते. त्यानंतर आपल्याला पुढे पाहायला मिळतं की आता यांची लव्ह स्टोरी तर सुरू झालेली आहे. कांदा पोह्यांचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. एकीने कांदा पोह्यांची प्लेट आणलेली आहे तर दुसरीने इथे चहाचा ट्रे आणलेला असतो. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र आपल्याला पाहायला मिळतं की तिथे विक्रम सगळेजण आहेत, धनंजय आहे. काव्याने छान अशी साडी सुद्धा नेसलेली आहे. काव्या आता बरी झालेली आहे आणि हा जो पाहण्याचा कार्यक्रम आहे तो सुरू झालेला असतो. आणि त्याचबरोबर इकडे आता पार्थ सगळेजण तिथं असतात. मग विक्रम विचारतो, मुलीला काही म्हणजे वाईट वळण वगैरे? तेव्हा पार्थ सांगू लागतो की हो आहे ना, फिस्करून अंगावर यायचं. आणि मग जीवा आणि नंदिनी सुद्धा हसत आहेत. काव्या पुन्हा फिस्कारते आणि अंगावर येते. तेव्हा मात्र इकडे ते दोघंही एकमेकांकडे पाहत असतात. त्यानंतर आता विचारलं जातं की कसं आहे माहिती आहे का, लग्नानंतर प्रेम हे तर आपण पाहिलं होतं, पण आता सुरुवात होणार आहे ती म्हणजे प्रेमानंतरच्या लग्नाला. फायनली जीवा आणि नंदिनी यांचे आता लग्न होणार आहे. त्याचबरोबर पार्थ आणि काव्या अगदी धूमधडाक्यात पद्धतीने धूमधडाक्यात अगदी आपल्या पारंपरिक पद्धतीने हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. काव्या आणि पार्थ दोघंही लग्नबंधनात अडकणार आहेत, तर नंदिनी आणि जीवा यांच्या नात्याची छान अशी सुरुवात होणार आहे. आणि व्याही सुद्धा आता एकत्र भेटलेले आहेत, ते म्हणजे विक्रम आणि त्याचबरोबर धनंजय या दोघांनीही एकमेकांना मिठी मारलेली आहे. आणि हे सगळं जे काय आहे ते खूप छान असं सुरू झालेलं आहे. प्रेमानंतरचं लग्न आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातले विधी ह्या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आता मोहिते आणि त्याचबरोबर देशमुख कुटुंबाने आपल्याला आमंत्रण दिलेलं आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.